टोरंटो आणि अदानी वीज कंपनीने राज्य वितरण कंपनीप्रमाणे सेवा देण्याची तयारी दाखवली असून त्याचा ठेका आपल्याला मिळावा अशी मागणी केली आहे. या संदर्भातली एक जाहिरात नुकतीच वर्तमानपत्रांमध्ये प्रसिद्ध झाली आहे. भिवंडी, कळवा, मुंब्रा या भागातील वीज वितरण कंपनीची वीज वसुली कमी होते. या भागात मोठ्या प्रमाणावर वीज चोरी होते. यास आळा घालण्यासाठी या भागात टोरंटो कंपनीला वीज बिल वसुलीची फ्रँचायझी दिली होती. आता या संदर्भातली एक जाहिरात वीज वितरण नियामक आयोगाचे सचिव डॉक्टर राजेंद्र आंबेकर यांनी मराठी आणि इंग्रजी वर्तमानपत्रात दिली आहे. या दोन कंपन्यांनी ठाणे महापालिका, कल्याण डोंबिवली आणि नवी मुंबई येथे वीज वितरण कंपनीबरोबर त्यांनाही वीज वितरण सेवा पुरवण्याची संधी द्यावी अशी मागणी केली आहे. याबाबत नागरिकांकडनं वीज नियामक आयोगाने 16 जुलैपर्यंत हरकती आणि सूचना मागवल्या आहेत. त्यावर 19 जुलैपर्यंत उत्तर दिले जाणार असल्याचं जाहिरातीमध्ये स्पष्ट करण्यात आलं आहे. 22 जुलै रोजी दिलेल्या हरकतींवर व्हिडिओ कॉन्फरन्सेसद्वारे सुनावणी घेण्यात येणार असल्याचं देखील कळवण्यात आलं आहे.